साहिल आंबळे युवक नेतृत्व आहे, त्याचा सचिन भाऊ साठे यांच्या हस्ते सन्मान होत आहे.
मी या बैठकीच्या निमित्तानं तुम्हा आम्हाला सगळ्या गुलामांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिलेल्या सर्व महापुरुषांना नतमस्तक होतो. आज या ठिकाणी एक बैठक आणि या बैठकीच्या निमित्तानं काही समाजातल्या तळागाळातल्या समाजहिताचं काम करणाऱ्या लोकांना पुरस्कार देण्याची ही बैठक होती आणि या बैठकीमध्ये ज्या ज्या लोकांना पुरस्कार मिळाला त्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. सन्माननीय विचार मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सर्व समाज बांधव, माता भगिनी, सज्जन भाऊ यांचा या निमित्तानं आग्रह होता की भाऊ आपण एकदा अकलूज शहरामध्ये यायला पाहिजे. वास्तविक पाहता मी राज्याच्या विविध भागामध्ये किंवा देशातल्या काही राज्यामध्ये समाजाच्या भेटीगाठी घेतलेल्या आहेत, अनेक कार्यक्रम त्या ठिकाणी घेतलेले आहेत, सर्व समाजाच्या व्यथा जाणून घेतलेल्या आहेत, अनेक दुःख, अनेक ठिकाणचे अनेक वेगवेगळे अनुभव मला या निमित्तानं बघायला मिळतात. तो सोलापूरच्या बाबतीमध्ये मला एक वेगळा अनुभव कायमस्वरूपी येतो आणि मी पाहिलेलं आहे की आता अनेक भाषणं झाली, या भाषणामध्ये कायम आपण आपल्या वेदना मांडतो, कायम आपलं आपण दुःख समोर आणतो, पण याच्यामध्ये नव्यानं नवनिर्मिती करण्यासाठीचा प्रयत्न म्हणून कोणीही पुढाकार घ्यायला तयार नाही. आपण स्वतःला बघून, म्हणजे मी माझ्या समाजाला, समाजातल्या काही उणिवा आणि समाजातल्या काही कमतरता या दाखवत असताना मी मात्र स्वतःला वगळतो आणि मी म्हणताना असं म्हणत असतो की आपला समाज अशा पद्धतीचा आहे, आपला समाज तशा पद्धतीने वागतो, पण आपल्या समाजामध्ये मी पण आहे याचं भान मात्र आपल्याला नसतं. ज्या काही गोष्टी या ठिकाणी संविधानाच्या बाबतीमध्ये झाल्या, ज्या गोष्टी लोकशाहीच्या बाबतीमध्ये झाल्या, या सगळ्या गोष्टी आपल्या हाताच्या बाहेर गेलेल्या आहेत. आणि पुन्हा एकदा भयंकर असं आपल्या सगळ्यांच्यावर वाईट संकट या निमित्तानं देशामध्ये येऊ शकतं. आणि याला कारणीभूत कोण असेल तर मला वाटतं की याला कारणीभूत आपण सगळेच आहोत. व्यवस्थेला, सिस्टीमला दोष देण्यापेक्षा आपण आपल्यातल्या उणीवा आणि कमतरता जाणून घेतल्या पाहिजे, त्या लक्षात घेतल्या पाहिजे आणि त्यानुसार आपण आता आपल्या अस्तित्वाला वाचवण्यासाठी, नेतृत्वाला, संघटनेला वाचवण्याच्या ऐवजी आता समाजाच्या अस्तित्वाला वाचवण्याची शेवटची लढाई मला वाटतं की या निमित्तानं आता राहिलेली आहे. आता नेतृत्व किंवा संघटना, त्याचे पदाधिकारी किंवा राज्यभर हिंडणं फिरणं, टाळ्या मिळवणं.
छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, त्याचबरोबर सर्व महामानवांना मी वंदन करतो. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले अण्णाभाऊ साठे यांचे वंशज सचिन भाऊ साठे, त्याचबरोबर सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष फतेसिंग दादा, त्याचबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अजित बोरकरजी, त्याचबरोबर आमचे मित्र मदनसिंह माने देशमुख, त्याचबरोबर प्रभाकर सर देशमुख, या ठिकाणी उपस्थित असणारे चळवळीतले कार्यकर्ते बाळासाहेब धाईंजे, आमचे गाववाले ॲडव्होकेट यादव, त्याचबरोबर सुनीताताई तुपसुंदर, महेशजी शिंदे आणि या ठिकाणी उपस्थित असणारे आपण सर्वजण. सज्जन लोखंडे गेले काही दिवस मला फोन करत होते की हा एक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे आणि सचिन साठे साहेब या ठिकाणी येणार आहेत, तर आपण आवर्जून यावं. सज्जनच्या विनंतीला मान देऊन, बाळासाहेबांच्या विनंतीला मान देऊन मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहिलो. आपल्या दोघांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. अजून एक नाव राहिलं, महेशजी शिंदे, आमचे युवकचे जिल्हा उपाध्यक्ष, आणि आता ज्यांनी मार्गदर्शन केलं ते राजाभाऊ खिलारे यांचंही नाव राहिलं. खऱ्या अर्थानं राजाभाऊंनी पण एक चांगला सल्ला दिला, कार्यक्रम लहान असो मोठा असो, कार्यक्रमामागची भावना महत्वाची असते.
Times 9 marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.